Nagpur इथे होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचं प्राथमिक वेळापत्रक शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं आहे. या प्राथमिक वेळापत्रकानुसार आठ डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचं प्राथमिक वेळापत्रक शासनाच्या वतीनं जाहीर करण्यात आलं आहे. त्यानुसार सोमवार दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून हिवाळी अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. त्यामध्ये विधान परिषद आणि विधानसभेत अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवणे, दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पुरवण्या मागण्या सादर करणे आणि शासकीय कामकाज होणार आहे. तर मंगळवारी म्हणजे नऊ डिसेंबर रोजी शासकीय कामकाज होणार आहे. तर बुधवारी म्हणजे दहा डिसेंबर रोजी शासकीय कामकाज आणि पुरवणी मागण्यांवर चर्चा आणि मतदान होणार आहे. त्याचबरोबर अकरा तारखेला शासकीय कामकाज, पुरवणी मागण्यांवर चर्चा व मतदान आणि पुरवणी विनियोजन विधेयक दोनही सभागृहात सादर होईल. तर शुक्रवारी म्हणजे बारा डिसेंबर रोजी शासकीय कामकाज आणि अशासकीय कामकाजाचा उल्लेख आहे. मात्र तेरा आणि चौदा डिसेंबर म्हणजे शनिवारी आणि रविवारी शासकीय सुट्टी आहे. तर सोमवार पंधरा डिसेंबरपासून शुक्रवार एकोणीस डिसेंबरपर्यंत दोनही सभागृहात शासकीय कामकाज चालणार आहे, अशी माहिती प्राथमिक वेळापत्रकात जाहीर करण्यात आली आहे.